Rahaupdatenews.
Chalisgaon शहरातील रेल्वे स्टेशनपासून रेल्वे स्टेशन रोडच्या मध्यभागी असलेले डिव्हायडर सुशोभीकरणासाठी झाडे लावून हिरवाई निर्माण व्हावी, परिसर सुंदर दिसावा यासाठी पालिकेने योजना आखली. मात्र या कामात ठेकेदारांच्या मुजोरीमुळे डिव्हायडरवर सुशोभीकरणाऐवजी विद्रुपीकरण पाहायला मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार काम सुरू असताना ठेकेदाराने नियमबाह्य पद्धतीने डिव्हायडरमध्ये रोड तोडल्याने दगड, सिमेंट मोठमोठे तुकडे आणून टाकले आहेत. डिव्हायडरवर झाडे लावण्याऐवजी मोकळे ढाकळे काम, टाकाऊ साहित्य आणि अस्वच्छता निर्माण झाली आहे. त्यामुळे शहरात येणाऱ्या प्रवाशांवर आणि नागरिकांवर अतिशय गैरसोयीची वेळ आली आहे. नियमांप्रमाणे सुशोभीकरणासाठी लागणारे साहित्य योग्य प्रकारे व्यवस्थापित करणे आवश्यक असताना ठेकेदाराकडून निष्काळजीपणा होतोय. त्यामुळे पालिकेच्या या योजनेला गालबोट लागलं असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की सुशोभीकरणाच्या नावाखाली घाण पसरवली जाते. प्रशासनाने याकडे गंभीरतेने लक्ष द्यावे आणि ठेकेदारांविरुद्ध कठोर कारवाई करावी. रेल्वे स्टेशन परिसर हा शहराचा मुख्य चेहरा आहे. या भागात अशा प्रकारे घाण आणि अव्यवस्था निर्माण होणे हे चाळीसगावच्या प्रतिमेला धक्का पोहोचवणारं ठरत आहे. नगरपालिकेने तातडीने हस्तक्षेप करून सुशोभीकरणाचं काम पारदर्शक आणि दर्जेदार पद्धतीनं पूर्ण करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. हॉटेल विराम स्टेशन रोड समोरील मुतारीजवळ गेल्या 15 दिवसापासून भले मोठे खड्डे केले. या खड्ड्यात पादचारी पडत असल्याचं समजते. या खड्ड्याचा त्वरित बंदोबस्त करावा अशी परिसरातून मागणी होत आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.